पोलीस स्टेशनमध्ये अ, दुपारी हा जवळपास बारा वाजता हा एक रिपोर्टिंग झाला की अ, एक अ, हडको एरियामधून अ, जीवन घोगरे साहेबांना घेऊन गेलेला आहे काही लोक, ज्यामध्ये की व्हाईट स्कॉर्पिओचा वापर झाला होता. लगेच पोलीसनं रिस्पॉन्स देऊन ठिकठिकाणी नाकाबंदी करून आमचे डी टीम्स डिप्लॉय करून अ, त्यांच्यावर प्रेशर टाकला आम्ही आणि अ, काही तासातच अ, जे विक्टीम आहे ते स- सुखस्वरूप रिकवर झाला. पण अ, नंतर अ, नांदेड ग्रामीणमध्ये त्यांची बरोबर मेडिकल करून एफ आय आर नंबर बारा सौ सतरा असा नांदेड पोलीसमध्ये दाखल अ, नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे आणि सध्या तपास चालू आहे. आणि त्यामध्ये जे स्कॉर्पिओचा वापर झाला होता आणि जे सात आरोपी होता अ, ज्यांनी घेऊन गेला होता ते सात आरोपी अ, तसेच अ, जे स्कॉर्पिओ हा सर्व आम्ही सीज केलेला आहे आणि त्यावर आता तपास चालू आहे.
सर, स्कॉर्पिओ सोडून फिर्यादीची अशी तक्रार आहे की त्या सात आरोपींनी आमदार चिखलीकर, माजी आमदार मोहन हंबर्डे व प्रवीण पाटील यांच्या सांगण्यावरून मारहाण केली.
फिर्यादीनं अ, फिर्यादमध्ये शेवटी तीन नाम पण दिलेलं आहे. सात नाम आहे ज्यांनी डायरेक्टली एक्झिक्यूट केलेला आहे स्पॉटवर. तसेच त्यांचं म्हणणं आहे की तीन लोक अ, हा जे अ, नाव तुम्ही घेतला ex M L A, current M L A आणि एक अ, त्यांचे अ, ते असा तीन नाव सुद्धा दिलेलं आहे, त्यांच्यावर सुद्धा तपास आणि इन्व्हेस्टिगेशन प्रॉपर होईल.
आज आरोप.